मित्रांनो, मिस्टर देवाभाऊ हे महाराष्ट्राचे अत्यंत लाडके मुख्यमंत्री आहेत. अत्यंत मेहनत करून, अत्यंत मेहनत करून, निवडणूक आयोगाचा वापर करून, मतचोरीचा वापर करून, EVM मशीनचा वापर करून, जाती जातीमध्ये भांडणं लावून, पैशाचा अतिप्रचंड वापर करून, ED, CBI, income टॅक्सचा वापर करून, इतकी प्रचंड प्रचंड मेहनत करून आणि रात्रीच्याला हुडी घालून, लक्षात ठेवा, रात्रीच्याला सुद्धा घरी न झोपता हुडी घालून याची भेट घे, त्याची भेट घे, असं करत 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 एक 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 पाऊल टाकत आज मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. आता देवाभाऊ मुख्यमंत्री झालेले आहेत. आता याच्यापेक्षा वरती काय असू शकतं, लक्षात ठेवा. परंतु महाराष्ट्रामध्ये कुप्रसिद्ध झाल्यानंतर, लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये कुप्रसिद्ध झाल्यानंतर आता त्यांना चाहूल लागलेली आहे देशाची. कारण नरेंद्र मोदी आता आज ना उद्या रिटायर होणार आहेत आणि त्या जाग्यावर ती खुर्ची खाली झाल्यानंतर ती खुर्ची देवाभाऊंना काबीज करायची आहे. त्यामुळे ते नरेंद्र मोदी यांचा अभ्यास करत आहेत. नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना त्यांनी काय काय केलं, अगदी त्याच पद्धतीने करायचा प्रयत्न करत आहेत. परंतु लक्षात ठेवा, परंतु त्यांनी काय केलेलं आहे, एकच फक्त फरक आहे. नरेंद्र मोदी किमान त्यांच्या राज्यामध्ये पॉप्युलर होते. लक्षात ठेवा, गुजरातमध्ये नरेंद्र मोदी किमान 50% लोक त्यांना मानत होते. परंतु देवाभाऊंनी कितीही प्रयत्न करून, कितीही प्रयत्न करून लोकांच्या हृदयामध्ये देवाभाऊंचं स्थान निर्माण होत नाही. कितीही करोडो रुपयांच्या देवाभाऊंच्या जाहिराती जरी लावल्या तरी सुद्धा लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण होत नाही. 20-25 लाखाचा कॉट झोपायला, लक्षात ठेवा, झोपायला पलंग, काय पलंग असेल, असा पलंग जरी विकत घेतला सरकारी खर्चातून तरी सुद्धा देवाभाऊ काही प्रसिद्ध व्हायला तयार नाहीत. याच्या मागं नेमकी कोणती कारणं आहेत म्हटलं आपण तरी देवाभाऊला सांगू. त्यांच्या अवतीभोवती एक चौकडी तयार केलेली आहे. त्यांच्या अवतीभोवती जसं अकबराच्या दरबारामध्ये 7 रत्ने होती, लक्षात ठेवा, अकबराच्या दरबारामध्ये तशी त्यांनी 7 रत्ने आहेत देवाभाऊंची. आणि देवाभाऊंना वाटतं देवाभाऊंनी ही रत्न कशासाठी ठेवलेली आहेत? विरोधकांना बदनाम करण्यासाठी, विरोधकांना नामोहरण करण्यासाठी. परंतु कसं असतं, तुम्ही ज्याच्या संगतीमध्ये राहता, तुम्ही ज्याच्या संगतीमध्ये राहता त्या संगतीचा असर होतो. त्याचे दुर्गुण हे तुमचे दुर्गुण समजले जातात. लक्षात ठेवा, त्याचे दुर्गुण हे तुमचे दुर्गुण समजले जातात.
आणि त्यांची कुप्रसिद्धी ही तुमची कुप्रसिद्धी समजली जाते. एवढा साधा सोपा खेळ मात्र देवाभाऊंना कळालेला नाही आणि त्यामुळे आज देवाभाऊ या देशामध्ये सगळ्यात अनपॉप्युलर मुख्यमंत्री, लक्षात ठेवा, अजिबात लोकांच्या मनातून उतरलेले मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊंची प्रतिमा निर्माण झालेली आहे. आणि याच्या पाठीमागं असणारे हे सात रत्न कोणते आहेत लक्षात ठेवा. त्यातील पहिलं नाव आहे अर्थात गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर यांच्याकडे एकच काम दिलेलं आहे, लक्षात ठेवा, गोपीचंद पडळकर यांच्याकडे एकच काम दिलेलं आहे की जे मराठा नेतृत्व आहे, जे आज ना उद्या देवाभाऊंच्या खुर्चीसाठी अडचण होऊ शकतं, अशांची बदनामी करायची. मग त्यांना फार खालच्या भाषेमध्ये बोलायचं, शिव्या द्यायच्या, अशा पद्धतीचं काम गोपीचंद पडळकर यांच्याकडे दिलेलं आहे. आणि आता एक 2-3 महिन्यापूर्वी हेच गोपीचंद पडळकर स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणून घेत होते. म्हणजे हिंदू धर्माचा मोठा भाग असणारा मराठा समाज, हिंदू धर्माचा मोठा भाग असणारा मराठा समाज, या मराठा समाजाला टार्गेट करून हिंदू हृदय सम्राट होता येतं, याच्यापेक्षा मोठी हास्यास्पद गोष्ट या जगाच्या इतिहासामध्ये सापडणार नाही. म्हणजे ज्या मराठ्यांनी हिंदुत्वाचं रक्षण केलं, ज्या मराठ्यांनी देव, देश आणि धर्माचं रक्षण केलं, मंदिरं बांधली आणि ज्यांच्या जीवावर देवाभाऊंसारखे अनेक लोक जगत आहेत, त्यांना टार्गेट करणारा माणूस हिंदू हृदय सम्राट होऊ शकतो, याच्यासारखं आश्चर्य जगामध्ये तुम्हाला सापडणार नाही. मित्रांनो, देवाभाऊंचं दुसरं अनमोल रत्न आहे, लक्षात ठेवा, नितेश राणे हे सुद्धा स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणून घेतात. आता हे कशामुळे म्हणून घेतात? जे नितेश राणे म्हणत होते की देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस मराठ्यांना कधीही आरक्षण देणार नाही, पार RSSची चड्डी उतरण्यापर्यंत नितेश राणे बोलत होते. आज तेच नितेश राणे चड्डी घालून RSSमध्ये सामील झालेले आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, यांच्याबद्दल न बोललेलं बरं, कारण यांच्यावर प्रचंड दबाव आहे ईडीचा, CBIचा, इन्कम टॅक्सचा. त्यामुळे जशी बोलकी बाहुली असते का, त्या पद्धतीचं काम नितेश राणे करत आहेत. मित्रांनो, 3 नंबरचे नेते आहेत प्रसाद लाड. लक्षात ठेवा, यांच्याबद्दल न बोललेलं बरं. हे सुरक्षा कवच आहे देवाभाऊंचे. देवाभाऊवर जर काही बोललं तर यांना अजिबात जमत नाही, प्रचंड राग येतो, लक्षात ठेवा. कारण देवाभाऊंनी सुद्धा यांना सुरक्षा कवच दिलेलं आहे आणि केवळ यासाठीच ठेवलेलं आहे.
कोणी मराठा समाजातील व्यक्ती जर देवाभाऊंच्या विरोधात जर बोलायला लागला तर लगेच हे धावून येतात, लक्षात ठेवा. आणि चौथं अनमोल रत्न आहे अर्थात प्रवीण दरेकर. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, प्रवीण दरेकर यांच्याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही. प्रवीण दरेकर आणि गोपीचंद पडळकर एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हटलं तरी हरकत नाही, अशा पद्धतीने आहे. आणि पाचवं अनमोल रत्न आहे सदाभाऊ खोत, शेतकरी नेते. शेतकऱ्याविषयी त्यांच्या मनामध्ये कळवळा आहे, 100% मान्य आहे, परंतु एक नंबर संधी साधू माणूस. संधी साधू तर आता प्रत्येक जण आहेत, परंतु देवाभाऊंसाठी हा माणूस असं दाखवतो की मी जणू काय छातीचा कोट करून समोर येतो, परंतु त्याच वेळेस त्याच्या 100 पट पटीने देवाभाऊंची कुप्रसिद्धी महाराष्ट्रामध्ये पसरते, हे मात्र सदाभाऊंना कळत नाही. मित्रांनो, 6 नंबरचा माणूस आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये गुणरत्न सदावर्ते. लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी गुणरत्न सदावर्तेची प्रॉपर्टी किती होती, आज किती प्रॉपर्टी झालेली आहे, कुठून पैसा आला, कुणी रसद पुरवली, या सगळ्यांची चौकशी देवाभाऊ करणार आहेत का? आणि यांनी स्वतः सांगितलेलं आहे माझा नेता कोण आहे, कोण कोण पाठिंबा देत आहे, कोण पाठराखण करत आहे, कोण जय नथुराम बोलत आहे. लक्षात घ्या, कोण जय नथुराम बोलत आहे, कोण जय RSS बोलत आहे. आणि अशामध्ये हे झाकून राहिलेलं नाही आणि त्यामुळे देवाभाऊंच्या कुप्रसिद्धीमध्ये तर सगळ्यात मोठा हात गोपीचंद पडळकर यांच्यानंतर कोणाचा असेल तर तो गुणरत्न सदावर्तेचा आहे, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, 7 नंबरचं रत्न आहे लक्ष्मण हाके. लक्षात ठेवा, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना कोणीही ओळखत नाही, मतदान पडत नाही, काही नाही, परंतु खालपासून नखापासून केसापर्यंत केवळ आणि केवळ मराठा द्वेषाने पछाडलेला हा माणूस आहे. परंतु याला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष बळ देण्याचं काम सुद्धा देवाभाऊ करत आहेत. कारण मागच्या इलेक्शनमध्ये जरी हे वंचित बहुजन आघाडीचे ते असले तरी सुद्धा यांच्यामुळे वंचित बहुजन आघाडीला 0.001% सुद्धा मतदान पडलेलं नाही. परंतु अप्रत्यक्ष यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे किंवा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, तशी त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि याशिवायही काही रत्न आहेत, लक्षात ठेवा, ज्यामुळे देवाभाऊ जरी उद्या प्रधानमंत्री बनतील, उद्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनतील, इंग्लंडचे प्रधानमंत्री बनतील, परंतु लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करू शकणार नाहीत. याच्या मागचे ही कारण आहेत, लक्षात घ्या. देवाभाऊ, इतिहास तुम्हाला तुमच्या पदावरून ओळखणार नाही. तुम्ही लोकांच्या हृदयामध्ये किती स्थान निर्माण केलं याच्यावरून इतिहास ओळखत असतो, हे लक्षात घ्या. इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.